गेल्या वेळी भाजपनं लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात 23 जागा जिंकल्या होत्या. त्याच भाजपाला सध्या 9 जागांवर समाधान मानावं लागतंय. तर जी काँग्रेस गेल्या वेळी महाराष्ट्रात फक्त एक जागा जिंकू शकली होती, त्या काँग्रेसनं महाराष्ट्रात चांगलीच मुसंडी मारत 13 जागांवर दणदणीत विजय मिळवलाय. यंदाच्या लोकसभा निवडणुका जेव्हा जाहीर झाल्या त्यावेळपासून दिल्लीचा रस्ता हा उत्तर प्रदेशातून नाही तर महाराष्ट्रातून जाणारे हे वेळोवेळी राजकीय विश्लेषक सांगू लागले. त्यामुळे युपी इतकंच महत्व यावेळी महाराष्ट्राला आलं. भाजपच्या शिरस्थ नेतृत्वानं 400 पारचा नारा कदाचित महाराष्ट्राची गोळाबेरीज लक्षात घेऊनच दिला असावा असं बोललं जाऊ लागलं. मात्र त्या सगळ्यावर मंगळवारी पाणी फिरलं, कारण महाराष्ट्रात महायुतीला अवघ्या 17 जागांवर समाधान मानावं लागलं, तर महाविकास आघाडीनं मात्र 29 जागा मिळवत दणदणीत यश मिळवलंय. या सगळ्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात नेमकं महायुतीचं काय चुकलं आणि कालच्या निवडणुकीत कोण फ्लॉप आणि कोण टॉप ठरलं आणि खरी शिवसेना कोणाची आणि खरी राष्ट्रवादी कोणाची हे या निवडणुकीत कसं सिद्ध झालं ते सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. महाराष्ट्रात 48 जागांसाठी मतदान झालं आणि 45 प्लसचं स्वप्न घेऊन रिंगणात उतरलेल्या महायुतीच्या विजयाच्या वारूला व्यसन घालायचं काम महाविकास आघाडीनं केलं. यंदाच्या लोकसभेसाठी महाराष्ट्रातली लढाई सोपी नव्हती, कारण यावेळी महाराष्ट्रात प्रत्येक पक्षाचे दोन दोन पक्ष एकमेकांसमोर उभे होते. एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि शिवसेना फुटली, तसंच अजित पवारांनीही बंड करत सरकारमध्ये सामील होत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आणि अनेक मतदारसंघामध्ये हे दोन्ही पक्ष आमने सामने उभे राहिलेले दिसले. या निवडणुकीत जातीचा फॅक्टर मराठवाड्यात चांगला चालला. मराठवाड्यात मनोज जरांगे यांचा मराठा आंदोलनाचा चांगलाच फटका महायुतीला बसला. विदर्भात काँग्रेसनं दमदार कामगिरी केली आणि आपला गड पुन्हा ताब्यात घेतला. पश्चिम महाराष्ट्रात बोलायचं झालं तर महायुती आणि महाविकास आघाडी यांनी समसमान जागा मिळवल्या. सिंधुदुर्गात 25 वर्षानंतर राणेच्या रूपाने कमळ फुललं. ठाणे कल्याण यावर एकनाथ शिंदेंनी आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं. अजित पवारांकडे जी बारामतीची अपेक्षा सगळ्यांनीच ठेवली होती ती अपेक्षा मात्र अजित पवार पूर्ण करू शकले नाहीत. केवळ रायगडच्या रूपाने एक जागा त्यांना मिळाली. मुंबई मात्र बिनशर्त ठाकरेंचीच राहिली. या निवडणुकीमध्ये एकूणच महाविकास आघाडीमध्ये दमदार कामगिरी ही काँग्रेस पक्षाने केली. गेल्या लोकसभेला केवळ चंद्रपूरची एक सीट काँग्रेसला मिळाली होती, मात्र या निवडणुकीत काँग्रेसनं दमदार कामगिरी केली. विदर्भ हा भाजप आणि काँग्रेसचा आलटून पालटून बालेकिल्ला राहिलाय. तो बालेकिल्ला काँग्रेसनं पुन्हा एकदा ताब्यात घेतलाय आणि महाराष्ट्रात नंबर 1चा पक्ष म्हणून काँग्रेस समोर येताना दिसतोय.
नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनं ही कामगिरी केली, त्यामुळे नाना पटोले या यशाचे मानकरी समजले जात आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाने या निवडणुकीत चांगलीच कामगिरी केली. वय वर्ष 83 असताना पक्ष गेलं, चिन्ह गेलं, कुटुंब फुटलं, पवार विरुद्ध पवार अशी लढत बारामतीत झाली. हे सगळं असताना शरद पवार मात्र या निवडणुकीत शेलार मामाप्रमाणे लढले. या निवडणुकीत शरद पवार गट 10 जागा लढले. प्रतिष्ठेची निवडणूक ही बारामतीतली होती आणि अखेर सुमारे 1.5 लाखांच्या लीडनी सुप्रिया सुळे यांनी ही निवडणूक जिंकली आणि बारामती खरी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचीच आहे, ती शरद पवारांचीच आहे हे या निवडणुकीतून त्यांनी सिद्ध केलं. भाजपनं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीची निवडणूक लढवली. खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्या खांद्यावर भाजप बरोबरच महायुतीची धुरा होती. त्यांनी तब्बल 115 सभा राज्यात घेतल्या आणि विक्रम केला. पक्षांतर्गत नाराजी, बंड शमवण्यासाठी त्यांनी मोठी कसरत केली. विजय बापू शिवथरे असतील, हर्षवर्धन पाटील असतील, या सगळ्यांना अजितदादांसाठी कामाला लावलं, त्यांचं मनोमिलन केलं. 41 जागांचा आकडा पार करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारात स्वतःला झोकून दिलं, पण यशानं त्यांना हुलकावणी दिली. जातीचं राजकारण शमवण्यात मात्र देवेंद्र फडणवीस यांना काहीसं अपयश आलेलं दिसलं. मात्र महाराष्ट्राचे महायुतीचे स्टार प्रचारक म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मोठी जबाबदारी या निवडणुकीत पार पाडली. अजित पवारांसाठी खरं तर ही निवडणूक राजकीय अस्तित्वाची होती, मात्र महायुतीत त्यांनी 4 जागा लढल्या, त्यातील 3 जागा ते हरले. या चारही जागांपैकी अतिशय अजितदादांसाठी महत्वाची, अस्तित्वाची आणि तितकीच प्रतिष्ठेची ठरलेली बारामतीतली लढत अजितदादा हरले आणि बारामती आजही आपल्या काकांचीच आहे असं अजित पवारांना बारामतीकरांनी किंवा मतदारांनी मतपेटीतून दाखवून दिलं. अजित पवार गटाला केवळ एकाच जागेवर समाधान मानावं लागलं. त्यामुळे महाराष्ट्रात अजित पवारांचं राजकीय अस्तित्व पणाला लागलंय. येणारी विधानसभा निवडणूक ही अजित पवारांसाठी नक्कीच सोपी नसणार आहे. त्यांच्या अस्तित्वाची ती लढाई असणार आहे, हे मात्र या निवडणुकीनं दाखवून दिलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र ठाणे कल्याणची सुभेदारी राखली. ज्या औरंगाबादकरांनी बाळासाहेब ठाकरेंवर भरभरून प्रेम केलं, त्याच औरंगाबादकरांनी एकनाथ शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांना विजयी केलं. एकनाथ शिंदे मात्र उद्धव ठाकरे यांच्या मुंबईवरच्या वर्चस्वाला धक्का पोचू शकले नाही. एकनाथ शिंदेंनी बंड केलं, मुख्यमंत्रीपद गेलं, पक्ष गेला, चिन्ह गेलं, मात्र नव्या चिन्हाची मशाल पेटवत उद्धव ठाकरे यांनी आपला मुंबईतला बोलबाला कायमच ठेवला. मुंबईत 2 जागा जिंकल्या, तिसरी अवघी 48 मतांनी गेली. महाराष्ट्राच्या राजकारणात मात्र उद्धव ठाकरेंनी आपलं अस्तित्व दाखवून दिलं.
एकूणच लोकसभेचे हे निकाल विधानसभेसाठी मात्र काहींसाठी धडे असणार आहेत तर काहींसाठी आत्मविश्वास वाढवणारे, हे मात्र नक्की. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.